श्री स्वामी स्वागत आहे तुमचं माझ्या आजचा दिवस खूप छाई सुख समाधानाचा जाओ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते तर बघा मैत्रिणींनो उद्याच्या दिवशी आलेली आहे रथसप्तमी आणि या रथसप्तमीच्या सप्तमीच्या दिवशी आपल्याला खास करून उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही महत्वाच्या आणि प्रभावी वस्तू टाकायचा ता, आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे कारण आपल्या मराठी महिन्यांमध्ये माघ महिन्याला अनन्यसाधारण असे महत्व आहे या महिन्यात अनेक व्रत वैकल्य सण उत्सव येतात भारतीय संस्कृतीतील व्रत परंपरा याचे केवळ आध्यात्मिक किंवा सांस्कृतिक एवढेच मर्यादित महत्व नसून ते आरोग्यदायी आणि विविध प्रकारच्या समृद्धीचे कारकही आहेत वैज्ञानिक दृष्ट्या सण उत्सव व्रत वैकल्याचे महत्व आपल्या हिंदू धर्मामध्ये अधोरेखित केलेले आहे संस्कृती निसर्गपूजक असल्याचे सांगितले जाते निसर्गाने केलेल्या गोष्टीची आपण विविध प्रकारे कृतज्ञता व्यक्त करतो सूर्य सुरिया देवाची सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथ शुद्ध, शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे यंदा चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच उद्या आपल्याला रथसप्तमी साजरी करायची आहे सर्वात तेजस्वी सामर्थ्यवान युक्तिवान आणि बुद्धिवान त्याचबरोबर सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे सृष्टीचा जगत जगत चालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे सूर्याचा उत्तरायण प्रवेश आणि त्याच्या रथाचे सात घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे रथसप्तमी हा सण सूर्य उत्तराय उत्तरायनात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक आहे सूर्य स्वयंप्रकाश आहे अन्य सर्व ग्रह सूर्यप्रकाश सूर्याकडून प्रकाश घेत असतात सूर्यग्रहांचा राजा असून त्याचे स्ना स्थान नवग्रहामध्ये मध्ये वरचे आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानलेले आहे मकर संक्रांती निमित्ता सुरू होणारे हळदी कुंकू समारंभ रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होत असते रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणे देखील सांगितली जातात रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असं देखील म्हटलं जातं यंदा रथसप्तमी ही मंगळवारी चार फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होणार असून त्यानंतर रथसप्तमीची समाप्ती ही चार फेब्रुवारीला मध्यरात्री दोन वाजून तीस मिनिटांनी स होणार आहे रथसप्तमी हा आदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो या दिवशी सूर्यपूजन केले जाते सूर्यपूजन करण्यासाठी सूर्योदयापूर्वी स्नान करावे छोट्या कलशातून सूर्याला अर्घ दिलं जात रथसप्तमीच्या सप्तमीच्या दिवशी तुळशी समोर आपल्याला सात घोड्यांचा स्वार असलेल्या सूर्याचे चित्र काढून महिला त्याचं पूजन करत असतात अंगणात दिवा धूप प्रज्वलन करून भाताचा नैवेद्य सूर्य देवांना दाखवला जातो सूर्य रथाला असणारे असणारे सप्त अश्व आठवड्यातील वार दर्शवतात रथाची बारा चाके बारा राशींची प्रतीक असे मानले जाते महाराष्ट्रात प्रामुख्याने हे व्रत करतात षष्ठीला एकभुक्त राहून व्रताचा संकल्प करणे सप्तमीला अरुण दयाच्या वेळी स्नान करून अग्नात काढलेली सूर्यप्रतिमेची पूजा करणे अग्ना अग्नीतच शिजवलेल्या दुधाच्या खिरीचा सूर्याला नैवेद्य दाखविणे आणि अग्नित सूर्यासाठी दूध होतो जाऊ देणे हे व्रताचे स्थूल स्वरूप आहे हळदी कुंकू व वा असा कार्यक्रम या दिवशी असतो दक्षिणे या अनन्य साधारण असं गायन वाद्य दीपोत्सव कार्यक्रम देखील असतात सूर्य उपासनेमुळे आपल्या जीवनामध्ये सर्व काही जे आहे तर ते आपल्याला मिळत असत मग ते सत्ता असेल सुख असेल संपत्ती असेल त्याचप्रमाणे आपल्याला सर्व रोगातून आणि पापापासून मुक्तता मिळत असते सौभाग्य पुत्र धन इत्यादीची प्राप्ती ह्या व्रताने होत असते त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही या दिवशी नक्कीच आवर्जून व्रत करायचं आहे त्याचबरोबर ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना अंघोळीला अनन्यसाधारण असं महत्व दिलं जातं जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही गंगा नदीमध्ये आवर्जून स्नान करायचं आहे पण आता प्रत्येकानाच हे शक्य होत नाही किंवा आपल्याला प्रत्येकाला इतका टाइम की आपण एखाद्या पवित्र ठिकाणी एखाद्या नदीमध्ये जाऊन तिथे स्नान करा करावं पण आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये आपल्याला ज्योतिषशास्त्रात वास्तुशास्त्रात असे काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात हे उपाय जर आपण आपल्याच घराच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून केले तर गंगा स्नान केल्याचं जे पुण्य फळ आहे तर ते आपल्याला नक्कीच प्राप्त होत असत सूर्य हा लाल असतो लाल रंग हा तेजाचं प्रतीक मानलं जातं आणि या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून आंघोळ केली तर आपल्या जीवनामध्ये तेज त्याच बरोबर प्रकाश निर्माण होईल त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व करणी बाधा वाईट वाईट बाधा नकारात्मक शत्रू पिढ्या संपून तुमच्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे त्या पूर्ण होतील बघा घरात घरामध्ये आपल्याला पितृदोष हा प्रामुख्याने आढळून येत असतो पितृदोष असल्यामुळे कधीच कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही मग ते आपलं काम कोणतंही निर्विघ्नपणे पार पडत नाही तुम्ही व्यापार चालू करा व्यवसाय चालू करा त्यामध्ये आपल्याला कधीच यश मिळत नाही आणि कारण आपल्या कुंडलीतील कुठेतरी सूर्यग्रह जो आहे तर तो कमजोर झालेला असतो त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सूर्यग्रह आपला जो आहे तर तो मजबूत करण्यासाठी आपल्याला सूर्याने शुभ फळ प्राप्त करून द्यावं यासाठी काही उपाय जे असतात तर ते सांगितले जातात आता या दिवशी आपण आपल्या घरामध्ये सात घोड्यांचा जो फोटो असतो तर तो आवर्जून आणून त्याचं पूजन आपल्याला करायचं आहे त्याचबरोबर भगवान सूर्य आपल्याला जे डाळिंब तर त्या डाळिंबाचा नैवेद्य दाखवायचा आहे डाळिंब ज्या प्रकारे आतून घट्ट असतं बघा जर आपण डाळिंबाचा नैवेद्य भगवान सूर्य देवांना दाखवला तर आपल्या घरातील नाती जे असतात तर ती घट्ट होत असतात આપણ ભગવાન સૂર્ય દેવના અર્ઘ્ય અર્પણ કરતો અર્ઘ્ય અર્પણ કે સર્વ જે રોગરાયે સંકટ દુઃખ અડી અડચણી तर त्या पापांतून आपली मुक्तता होत असते आणि आपल्या जीवनामध्ये प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असत जो काही आपल्याला त्रास त्रास होत होत आहे तर तो त्रास आपला दूर असतो या दिवशी उद्या घरामध्ये ओम आदित्याय या मंत्राचा एकशे आठ वेळेत जप करायचा आहे किंवा ओम सूर्य देवताय नम या मंत्राचा देखील तुम्ही एकशे आठ वेळा जप करू शकता लक्षात ठेवा आदित्य हृदय सूत्रम पठ आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये आवर्जून करायचं आहे या सर्व गोष्टी करत असताना आहे तर तर तोही उपाय करायचा आहे पाण्यामध्ये आपल्याला आपल्याला या ज्या वस्तू आहेत त्या टाकून स्नान करायचं आहे की जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व करणी बाधा वाईट बाधा नकारात्मकता शत्रुपिडा संपून जो आपल्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या पूर्ण होतील तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर ब्रह्म मुहूर्तावरती उठायचं आहे ब्रह्म मुहूर्त म्हणजे सकाळी तीन वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंतचा हा जो काळ असतो याला ब्रह्ममुहूर्त म्हटलं जात परंतु तुम्हाला या कालावधीमध्ये नसेल शक्य होत न होत तर तुम्ही सकाळी आठ वाजेपर्यंत हा उपाय करू शकता कारण आठ नंतरची आंघोळा आहे तर ती राक्षसाची अंघोळ मानली जाते त्याचबरोबर तुम्हाला आता उठल्याबरोबर भगवान सूर्यदेवांचं स्मरण करायचं आहे आणि नंतर तुम्हाला अंघोळीसाठी जायचं आहे अंघोळीसाठी गेल्यानंतर तुम्हाला या अंघोळीच्या पाण्यामध्ये या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या आवर्जून टाकायच्या आहे त्यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे लालचंदन थोडस आपल्याला टाकायचं आहे ज्या प्रकारे ज चंदनाचा कलर हा लाल असतो त्याच प्रकारे सूर्याचा कलर देखील लाल असतो बघा त्यामुळे उद्या तुम्हाला पहिली जी वस्तू टाकायची आहे ती म्हणजे लाल चंदन त्याचबरोबर आपल्याला यामध्ये थोडस गाईचं कच्चं दूध जे असतं तर ते टाकायचं आहे उद्या दुधाला किती महत्व आहे बघा आपण दूध ऊतू घालत असतो घरामध्ये त्यामुळे उद्या थोडस गाईचं कच्चं दूध तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याचबरोबर तुळशीची दोन पानं असतात तर ती तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला गंगे यमुने गंगे यमुने चैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरे जलस्मिन सिंधी कुरु हा जो मंत्र आहे तर तो त्याचं तुम्हाला पठन करायचं आहे आणि तुम्हाला आंघोळ करायचे आहे हा मंत्र म्हटल्यामुळे आपण सर्व ज्या काही पवित्र नद्या नद्या आहेत आहेत तर तर त्यांचं त्यांचं स्मरण आवाहन करत असतो की हे संपूर्ण जे पवित्र नद्या है, तर जल या न्या पाण्यामध्ये यावं यामुळे कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक वाईट शक्ती आपल्या अवतीभोवती राहत नाही आणि त्याचबरोबर आपल्यावरती आपल्या कुंडलीमध्ये जर कुठे ग्रह कमजोर झालेले असतात तर ते आपले ग्रह अपले आपल्याला शुभ परिणाम देण्यासाठी मदत करत असतात आता घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू तुम्हाला आवर्जून टाकायच्या आहे आता जर तुमच्या लक्षात राह नाही राहणार की आपण प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात या वस्तू टाकाव्या तर काय करायचं आहे बघा मग एक आपल्याला एक भांडे घ्यायचं आहे किंवा मगा घ्या किंवा एखादा लोटा घ्या त्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे या सर्व वस्तू त्यामध्ये टाकायच्या आहे आणि घरातील प्रत्येकाला सांगायचं आहे की यातलं जे पाणी आहे ते थोडं थोडं तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्या अशा पद्धतीने तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता जेणेकरून आपल्या जीवनातील जो आपला सूर्यग्रह आहे तर तो मजबूत होईल आणि त्याचबरोबर आपल्याला सुख संपत्ती शांती सत्ता वर्चस्व पैसा हे आपोआपच मिळेल तर नक्की हा उपाय उद्याच्या दिवशी करून बघा आणि तुम्हाला काहीच दिवसामध्ये अनुभव यायला सुरुवात होतात की नाही ते आवर्जून स्वतःच तुम्ही अनुभवा तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती कशी वाटली नक्की सांगा व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा परत भेटूया नवीन माहिती सोबत नवीन व्हिडिओ सोबत तो सर्व माझ्या युट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ